तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमच्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि हा दुसरा व्लॉग आहे पालघरचा. आपण मावशीकडे आलेलो आणि मावशीकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो. तर आता 1.5 दिवस पूर्ण झाले, तर आता गणपती बाप्पा जाणार, त्यानिमित्ताने व्लॉग बनवतोय. जरासं दुःख सुद्धा होतंय कारण की गणपती बाप्पा जाणार. काय ना ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा गाईज. कसं काय होणार आहे कार्यक्रम, पूर्ण विधी वगैरे सर्व दाखवणार आहे, तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. तो कंटिन्यू राहा.
Hello guys, welcoming you
ते कोणती म्हणते वेगळी स्टाईल करायला पाहिजे होती. बॉब cut मध्ये.
हा
on behalf of Neha.
इकडनं थोडे लांब.
मानसी बोल बोल पटकन.
काय बोलू आता, उत्तर पूजा चालू झालेली आहे, लवकरच विसर्जन करायचं आहे.
हा
आम्ही रेडी आहे, खूप नाचणार.
आणि आम्ही पण रेडी आहे आणि खूप
प्रसाद सुद्धा रेडी आहे.
ठेव.
प्रसाद दाखवायचा.
बरोबर.
हो.
श्री महागणपती
प्रसाद इकडे
आपण पाणी हातावर घे आणि असं फिरव.
कसली कसली उत्तर पूजा ना, उत्तर पूजा चालू आहे,
उत्तर पूजा
हो.
बघू शकता.
श्री झालं.
मावशाच भटजी आहेत.
यथा ज्ञानेन यथा मिलितो चारो बुद्धः उत्तर पूजनं भगवान श्री पार्श्व महागणपती रामः.
इकडे प्रसाद वगैरे झालेला आहे रेडी. आणि आता ह्या डब्यामध्ये टाकणार. त्यानंतर
स्पेशल आम्ही कापलेला आहे. आता मम्मी काय शिदोरी बनवत आहे,
आता इकडे शिदरी. हा प्रॉपर माहिती द्या एकदम.
एकदम व्यवस्थित शिदोरी बनवत आहे.
हा
ती सुद्धा गणपती बाप्पासोबत विसर्जन केली जाते.
आणि
आणि आता मम्मी ती बांधणार. काय काय टाकलं मम्मी त्यात तू?
पोहे आणि दही
पोहे, दही
देवाच्या सोबत द्यायची असते.
हा
आणि हे पण असतं ना, खोबरं आणि
ते पहिल्यापासून
ते असतं, ते असतं.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हा, आशीर्वाद दिले ना प्रत्येकाचा बरंच
इकडे उत्तर पूजा चालू आहे. म्हणजे आता गणपती बाप्पा जाणार सोडून आपल्याला, तर जरा दुःख होतंयच.
हलवतो. हा,
येणार मम्मी, आवाज देऊ मग?
झालं. ओके, आता इथलं साहित्य काढायचं सर्व.
मावशी आहेत आपले.
हो, प्रथम देहात दही, भात आणि पोहे का झाले ना, शिदोरी म्हणून देण्याचा प्रघात आहे.
झाले झाले, थोड्या वेळात देते.
नंतर आरती करायची.
आवाज.
काही थंडा
आधी घेतला का तो?
आला.
आधी घेतला का तो ठेव.
आम्ही आता घेतोय, संध्याकाळी आम्ही खाऊ वडे.
या ना, उलट त्या तुम्ही नेलाच नाही ते राहिलंय, आता परत परत सोडायला लागेल.
विसरले ते नंतर नंतर आता संध्या नाही आता हे आपण हे बनवतो ना गुलकंद, ते ह्याच्यात टाकून खायचं नंतर आता
आता आम्ही नाचायला
नक्की नाचायचं आहे का?
येस.
तर गाईज आता आम्ही नाचता, खूप धमाल मस्ती होणार.
नाही, मानसी लास्ट टाइम ना वेगळा पान घेऊन आले ना मानसी.
खूप मज्जा आहे करणार आहेत. हा, मला माहितच नाही ते कोणतं तरी वेगळंच होतं.
मानसीने एकदा पान आणून दिलेली आम्हाला, पण तो पान होता ना वेगळाच पान होता.
अरे दोन दोन वेली होत्या लास्ट टाइम.
कोण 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 होती ना, कोण होती ना, कोणी
हा
हा
गेले करांद्याचा तो नेला का?
पान तर खाल्ला, गुलकंद टाकला, गुलकंद टाकला तर वेगळाच लागला.
हा, मला कळलंच नाही कोणतं आहे.
म्हटलं आता मानसीला पानं सांगायची नाही.
काका सुद्धा व्हिडिओ शूटिंग करतायत,
हे सगळं राहू दे, हे सगळं फक्त उचला एक याच्यात.
राजे बरेच दिवस राहिले ना ते पिवळे पडायला लागतात ना मग.
पण उचलताना समय मध्ये थोडी घेऊ का साईडला? हा हा, थोडी साईडला घे ना.
नाही वाढले का कट करून ठेवा.
काकांचं सध्या ब्लॉगिंग चॅनल आहे की काय काका?
आरती करायची नाही, एक आरती करायची इथं, एक सुख करता दुखता आरती
दोन दोन ब्लॉगर्स आहेत.
हा,
करायची.
तिथे तिथे का
एका घरात दोन ब्लॉगर.
हो, इकडे ठेवायची ती, पण सध्या इथे ठेवतो असं शंख हे नंतर आरती झाली ना का मग हे सगळं आवरायचं, इकडे बाहेर इथं ठेवायचं आणि उचलायचं इथं.
त्यांना पण आता एक युट्यूब चॅनल ओपन करून द्यायचं आहे.
हा, मस्त.
चल घे, घे.
दिवसभर करते तो व्हिडिओ, मग
हे टाकू तिथे?
आता काय काम नाही.
काम नाही ना,
नको काय धूप आहे ना आता त्याची गरज नाही.
तेच तर पप्पांना सांग, मूर्ती खाली घ्यायच्या आधी आम्हाला एकदा आवाज दे.
मग काय.
पप्पा, मूर्ती खाली घ्यायच्या आधी आम्हाला आवाज दे.
ते हे करायला ना.
तिथे आपण सगळ्या मिळून फोटो घेऊ, सगळ्यांचे फोटो
तिथे नाही, तिथेच तिथेच ठेवू.
हा चालेल,
फोटो काढायचे.
तेवढीच एक आठवण
त्यांना घ्या.
ए, तू कंपनी वगैरे घ्यायची करू प्रसाद.
म्हणून.
हा
आता आम्ही प्रसाद भरतोय
आता प्रसाद डब्यामध्ये भरतोय. हा प्रसाद आपल्याला कुठे न्यायचा आहे?
विसर्जनाच्या ठिकाणी,
विसर्जन ठिकाण. आपलं विसर्जन ठिकाण काय आहे? काय म्हणतात, गणेश कुंड, तिथे जायचं आहे.
गणेश कुंड.
तिकडे पूर्ण पालघरचे गणपती तिथे विसर्जन होतात. जी मेहनत घेते पोरगी बघा. नाचकाम पण होणार आहे काही, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि हा दुसरा ब्लॉग आहे पालघरचा, मावशीकडचा.
कारमध्ये ते चढून न्यावं लागेल ना.
आता गणपती काढतानाच करू का काय काय फिरावं.
हा, चालेल चालेल.
आता गणपती काढायच्या वेळेस परत स्टार्ट करतो ब्लॉग, तिथपर्यंत जरा वेट करा तुम्ही.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वक्तारे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव.
कळीवर वंदना सरल तोंड शूरवर
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
म्हणीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, आलिंगन आनंद पूजन भावे वालिन नमेन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्
करोमि यज्ञं समर्पयस्मै नारायणं समर्पयामि.
वासुदेवं केशवं
राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं
श्रीधरं माधवं
गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती. असं बोल.
याकडे बघायचं.
हा.
कल्पतरूच्या इविंगचं कुटुंब असं.
हा मानसी, तू बोल तू.
काय बोलू?
आता बोल.
हे आमचं कल्पतरूचं ई विंगचं कुटुंब.
हे बघा, हे सर्व इविंगवाले आहेत.
हा, एक साडीवाला दोन साईडला, ड्रेसवाली मध्ये.
आणखी काय जण आलेलं नाही ना?
काही जण आहेत, तयारी करतायत सगळे. आता तुम्हाला नाचताना दिसतील खाली.
हा.
सगळेच येतील, मग तुम्ही बघा ई विंग किती मोठं आहे आमचं कुटुंब.
ओके.
या कार्यक्रमाचे यजमान या ठिकाणी
काका.
मावशी अँकरिंग करत आहेत, बघू शकता.
काका काकी.
चॅनलवाले.
फोटो शूटर इकडे.
फार आलेत ना.
मगाशी चालू होतं.
काका स्माईल.
युट्यूब वाले असे काय?
मावशी, आई आणि मम्मी.
<laughs>
रस्ता आहे ना.
सॉरी.
तिकडे पाणी असेल ना?
हा.
साडी चेंज करायला.
थांब,
हे काय
तसंच आहे.
घे, टोपी घे, तू इथं टोपी घे. घ्या, ठीक आहे.
सर्वांगी सुंदर मुखेंदुराची कंठी करते माळ रत्नाची गौरी सुंदरा चंदनाची उटी कुंकुम केशरा
हरे रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
ते काय ते पितांबर बितांबर काय बरोबर.
मोरया. मोरया.
असं मोकळी असली का मस्त वाटते. हा, बरोबर. फक्त ह्याच्यामध्ये ना हे.
या.
मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
तो गणपती जाऊन घे मध्ये मध्ये.
हो.
कशासाठी ते कळेल.
निहार जा.
कसा वाटला आमचा डान्स?
कसं
1 hour later.
काय आता पोहोचलो आपण गणेश कुंडावर आणि गणेश कुंड बघू शकता इथून किती भरलाय बाजार,
फायनली
मेलावा भरलाय असं वाटतंय.
तर आता फायनली आपले लाडके बाप्पा निरोप देत आहेत.
तर ऋतुज कसं वाटलं? ऋतुजला तर खूप टेन्शन आलंय. ऋतुज तर नाराज झालाय, नाराज झालाय
टेन्शन म्हणजे थोडं इमोशनल मुवमेंट आहे, नाराजी आहे, कारण की दोन दिवस एकदम आनंदाचे असतात.
हा
मग असं मग नंतर आता उद्यापासून परत तेच लाईफ, परत तेच सगळं, थोडं दुःख पण होत आहे.
जायचं. आणि बघू शकता गर्दी किती आहे इकडे. पोलीस काका बघू शकता इथे.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे पालघर नगर परिषद सहर्ष स्वागत करीत आहे. गणेश भक्तांना विनंती आहे, गणेश कुंडाच्या पायरीवर गर्दी करू नये. पायरी चिकट झालेली आहे, घसरण्याची शक्यता जास्त आहे. गणेश भक्तांनी कृपया करून गणेश कुंडाच्या पायरीवर उभे राहू नये. विनंती आहे गणेश भक्तांना. गणेश मूर्तीचं विसर्जन झाल्याबरोबर गणेश भक्तांनी मार्गस्थ व्हायचं आहे व आलेल्या गणरायांसाठी मार्ग मोकळा करायचा आहे.
खूपच गर्दी आहे, जामच गर्दी आहे आणि खूपच
पोलिसांना सहकार्य करा गणेश भक्तांनी.
आपला गणपती बाप्पा चाललाय. मोरया मोरया.
गणेश भक्तांना विनंती आहे, गणेश कुंडाच्या पायरीवर कृपया करून उभे राहू नका. पाय घसरून खाली पडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. गणेश कुंडाची खोली खूप मोठी आहे, 20 फूट खोली आहे. पडल्यानंतर अपघात होण्याची शक्यता आहे. कृपया करून गणेश भक्तांनी गणेश कुंडाच्या पायरीवर उभे राहू नका.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना,
सरळ सोंड वक्रतुंड
त्रिनयना.
इकडे चिकट झालाय, इकडे थांबा. चिकट झाला, इकडेच थांबा. चिकट झाला, जास्त पुढे जाऊ नका. मानसी, पुढे जाऊ नका.
नाही नाही, चप्पल.
फ्लॅशला फ्लॅशला.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
तो काय तो तिकडे चालवला
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तो चालवला बघा.
पाठ इथे हा आपला.
हो हो, ते घेईल ना. तर गाईज आता जस्ट गणपती बाप्पाचं विसर्जन करून आलोय. जरासं दुःख दुःख होतंय, पण काय नाही या तेच.
दुःख झालंय. पुढच्या वर्षी लवकर येतील.
तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि भेटू एका नवीन मजेदार ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय गाईज. माझं तुला काय बोलायचं आहे?
बाय. खूप छान वाटलं तुझ्या ब्लॉगमध्ये येऊन. असंच येत राहा पालघरला, आपण नवीन नवीन ब्लॉग करत राहू.
चालेल चालेल, bye bye guys, take care, मजेत राहा. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
Mahakal का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।